नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बिबवेवाडी परिसरात घडली होती. मात्र पोलिसांच्या तपासात मोठा खुलासा झाला असून हे अपहरण खरे नसून व्यापाऱ्याने स्वतःचंच अपहरणाचा बनाव रचल्याचं समोर आलंय. पुण्यातील हिरे व्यापारी तिथल शहा सोमवारी संध्याकाळी 6 वाजता आपल्या पत्नी आणि मुलांसोबत होते. त्यांनी मुलाला पत्नीच्या ताब्यात सोपवलं आणि काही कामासाठी कॅम्पला जात असल्याचं सांगून निघून गेले. काही वेळाने त्यांच्या पत्नीच्या मोबाईलवर अनोळखी व्यक्तीचा कॉल आला. या कॉलवर "मैंने आपके पति को उठाया है, 2 करोड तैयार रखो" अशी धमकी देण्यात आली. घाबरलेल्या पत्नीनं तातडीनं अगदी पोलिसात धाव घेतली आणि घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. व्यापाऱ्याचे शेवटचे लोकेशन नवले पूल परिसरात आढळले आणि तिथेच त्यांची दुचाकी सापडली. मात्र सखोल चौकशीत तिथल शहा यांनी आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचल्याचं समोर आलंय. व्यापारी तिथल शहा काही दिवसांपासून आर्थिक अडचणीत होते. मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून त्यांनी अनेकांकडून पैसे घेतले होते. कर्जाचा भार वाढल्याने त्यांनी बनावट अपहरणाचा कट रचल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झाले. दरम्यान तिथल शहा सुखरूप आहेत आणि ते घरी परतले आहेत. पोलीस त्यांच्याकडून अधिक चौकशी करून घेत आहेत. हा प्रकरण आणखीन मोठं गुंतागुंतीचं आहे का याचा तपास सुरू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
व्यापाऱ्याचं अपहरण झालं होतं. त्या प्रकरणात तो आरोपी फिर्यादी जो आहे, म्हणजे ज्याचं अपहरण झालं तो समोर आला अशी माहिती मिळते. तर नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय होतं?
आपली माहिती अगदी बरोबर आहे. दिनांक 4/3/25 अर्थात मंगळवारी बिबवेवाडी पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता 2023 ची कलम 140(2) प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये आपल्याला माहिती आहेच, 3 तारखेला सायंकाळी साधारणतः 5:59 इसम तिथल शहा यांच्या पत्नीला 2 कोटी रुपये तयार ठेवा, तुमच्या सासऱ्यांकडून पैसे घ्या असा कॉल आला होता. त्या अनुषंगानं मागील 3 दिवस झालं पोलीस सतत तपास करत होते. सर्व प्रकारे CCTV असतील, हॉटेल लॉजेस चेकिंग असेल, त्याचे तांत्रिक डिटेल्स काढणं असेल, बँक डिटेल्स काढणं असेल, त्याचे मित्र नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला आणि संपूर्णपणे आमच्या लक्षात आलं होतं की त्याचा जो हिऱ्याचा व्यवसाय आहे त्यामध्ये त्याला नुकसान झालेलं होतं. जवळपास 1 कोटीहून अधिक लोकांची देणी होती आणि त्या लोकांनी त्याच्या मागे त्यांचे पैसे मिळवण्यासाठी तगादा लावला होता आणि त्याला घाबरून त्यानं हा अपहरणाचा बनाव केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यांची आदल्या दिवशी पत्नी वडिलांबरोबर चर्चा सुद्धा झाली होती की यातून मार्ग कसा काढायचा. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःच्या फोनवरून एक बनावट आवाज काढून पत्नीला तसं कळवलं आणि त्यावरून पत्नीच्या तक्रारीवरून बिबवेवाडी पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला होता.
सर, काय झालं, तो पुढे कसा आला, शोध मोहिमेत काय सापडलं आणि तो सध्या आपल्यासोबत आहे?
यामध्ये गुन्हे शाखा आणि स्थानिक बिबवेवाडी पोलीस स्टेशन सर्व अँगल्स समोर ठेवून तपास करत होते. त्यामध्ये काल एक कॉल झाला होता आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलीस जवळपास पोचले होते. आणि जेव्हा या अपहृत इसम तितल शहाच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःहून बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे सिनियर PI यांच्या समोर ते हजर झालेले आहेत आणि संपूर्ण घटनाक्रमाबाबत त्यांचा आता सविस्तर स्टेटमेंट नोंदवण्याचं काम चालू आहे. याबाबत अधिक सविस्तर माहिती आम्ही आपल्या माध्यमासोबत शेअर करणार आहोत.
ओके, बस.
बस.